नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 11 मार्च आणि 11 मार्च दररोज आपण सकाळी 6:30 वाजता पाहतो महत्वाचे currentaffair जे मित्रांनो उपयुक्त असे घडामोडी आपण पाहतो. रोजचे 20 प्रश्न असतात मित्रांनो आणि सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त असा चालू घडामोडी मित्रांनो आपण उपक्रम सुरू केलाय जो प्रत्येक परीक्षेतील महत्वाचा आहे. ठीक आहे, ओके. आजचा पहिला प्रश्न, ICC ने जाहीर केलेल्या एकदिवसीय क्रिकेट रँकिंगमध्ये विराट कोहलीने कितवे स्थान पटकवले? ऍक्च्युली हा कालचा प्रश्न होता, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे चौथे स्थान पटकवलेले आहे. ठीक आहे, हा कालचा प्रश्न आहे. ठीक आहे, चला आजचा पहिला प्रश्न, ICC championship trophy 2025 मध्ये किती संघ सहभागी होते? तर मित्र हो, 8 संघ सहभागी होते. भारताने हे विश्वचषक जिंकलेलं आहे आणि उपविजेता न्यूझीलंड आहे. ठीक आहे, डिटेल पाहूया आपण. 2025 चे भारत विजेते भारत तिसऱ्यांदा विजेतेपद लक्षात ठेवा. 25 उपविजेता न्यूझीलंड. मित्रांनो, भारत 3 वेळा ICC championship ट्रॉफीचा विजेता आहे, 25, 13 आणि 2002. ठीक आहे, अंतिम सामन्यातील सामनावीर रोहित शर्मा, तर प्लेअर ऑफ the series पुरस्कार रचिन रवींद्र न्यूझीलंडचा आहे. गोल्डन बॅट रचिन रवींद्र न्यूझीलंडचा. ठीक आहे, 263 धावा केल्या. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या खेळाडूला गोल्डन बॅट पुरस्कार मिळतो आणि गोल्डन बॉल जो भेटला तो मॅट हेनरीला मिळालाय, तो न्यूझीलंडच्या 4 सामन्यात त्याने 10 विकेट्स आणि स्पर्धेत सर्वाधिक विकेट घेणाऱ्या खेळाडूला गोल्डन बॉल दिला जातो. यजमान देश पाकिस्तानी संयुक्त अरब अमिराती. आवृत्ती होती मित्रांनो 9वी आणि 19 फेब्रुवारी ते 9 मार्च दरम्यान यात मॅचेस होत्या आणि भारताचे सर्व सामने कोठे आयोजित केले गेले तर दुबईमध्ये. एकूण संघ सहभाग किती मित्रांनो? 8. तर दुबईमध्ये का केले गेलं? कारण की पाकिस्तान जी दहशतवाद जो आहे त्याच्यामुळे पूर्ण मॅचेस दुबईमध्ये घेतल्या गेल्या. ठीक आहे, ओके. चलो दुसरा प्रश्न पाहतो. केंद्र सरकारने march 25 मध्ये इंडिया AI मिशनसाठी अंदाजे किती कोटीची तरतूद केलेली आहे? तर 10,371 कोटीची तरतूद केलेली आहे. 25 मध्ये भारत सरकारने इंडिया AI मिशनसाठी 10,300 कोटीची तरतूद केली आहे. या मिशनचा उद्देश देशात संशोधन, नवकल्पना, स्टार्टअप आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे आहे. इंडिया AI mission, ठीक आहे, इंडिया AI मिशनसाठी 10,300 कोटी 71 कोटीचा खर्च आहे. भारत सरकारने सुरू केलेला एक महत्वाकांक्षी उपक्रम ज्याचा उद्देश देशात कृत्रिम बुद्धिमत्ता विकासास आणि वापरास प्रोत्साहन देणे. मिशन देशाला AIच्या क्षेत्रात जागतिक नेता बनवण्याचा आणि नागरिकांचे जीवन सुधारण्यासाठी AIच्या सामर्थ्याचा उपयोग करण्याच्या दृष्टिकोनातून सुरू करण्यात आला आहे. मित्रांनो, आणखी एक पॉईंट खूप महत्वाचा याच्याबद्दल सांगता येईल की इंडिया जे AI आहे, AIचा प्रचार करण्यामध्ये जगात एक नंबर इंडियाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि आज आपण विचार करतो मिशन आपलं AI India AI मिशनसाठी जे आपल्या देशातील नागरिकांचे जीवन सुधारण्याचं आहे किंवा जागतिक नेता बनण्याचं आहे, आपलं टार्गेट त्यासाठी 10,371 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे.
तिसरा प्रश्न, माधव व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेश हे देशातील टिंबटिंबवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषणा झाली आहे. तर लक्षात ठेवा 58वे व्याघ्र प्रकल्प आहे. किती? 58 नंबरचा व्याघ्र प्रकल्प लक्षात ठेवा. माधव व्याघ्र प्रकल्प 354 चौरस किलोमीटर मध्ये पसरलेला आहे. मध्य प्रदेश आता 9 व्याघ्र प्रकल्प आहेत. 56वा लक्षात ठेवा गुरु घासीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प, 57वा रतापनी व्याघ्र प्रकल्प आणि 58वा आता माधव व्याघ्र प्रकल्प आहे. देशात एकूण 58 व्याघ्र प्रकल्प झालेत, आता 58 झालेत लक्षात ठेवा. 58 आपण बघितलं माधव आणि मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे. आणि भारत सरकारने 1973 मध्ये प्रोजेक्ट टायगर सुरू केला. भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प नागार्जुन सागर श्रीशैलम TR 3296 kilometre square metre लक्षात ठेवा. आणि सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प बोर व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रात आहे, फक्त 138 आहे लक्षात ठेवा. आणि ती आताचा किती आहे? 354. 58 व्याघ्र प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे. मग भारतात एकूण 58 व्याघ्र प्रकल्प झालेले आहे. ठीक आहे, ओके. आणि आता हा झाला पॉईंट, पुन्हा एकदा आलाय तो. ठीक आहे, महाराष्ट्रात किती व्याघ्र प्रकल्प? 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. कुठे कुठे? नवेगाव, नागझिरा, बोर व्याघ्र प्रकल्प, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, मेळघाट, अमरावती, पेंच, नागपूर, ताडोबा, अंधारी, चंद्रपूर. ठीक आहे, एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहे. आणि ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात मोठा आहे लक्षात ठेवा. आणि सर्वात लहान तर ऑब्व्हियसली देशात पण आणि महाराष्ट्रात पण आहे बोर व्याघ्र प्रकल्प. ठीक आहे, आपण सगळे पॉईंट करत जा, पहिला, मोठा, लहान सगळे पॉईंट महत्वाचे आहेत. महाराष्ट्रात किती व्याघ्र प्रकल्प ते इम्पॉर्टंट आहे. आणि व्याघ्र प्रकल्प 2829 चौरस किलोमीटर छत्तीसगडमध्ये लक्षात ठेवा. आणि सर्वात जास्त म्हणजे मोठा आपण पाहायला गेला व्याघ्र प्रकल्प नागार्जुन श्रीशैलम मानस 2837 आणि गुरु घासीदास तमोर 2829. म्हणजे फर्स्ट नंबरला कोण आहे? नागार्जुन श्रीशैलम. 2 नंबरला कोण आहे? मानस. आणि 3 नंबरला कोण आहे? गुरु घासीदास. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन. पहिले इलेक्ट्रॉनिक टॉय हॅकेथॉन म्हणजे ई टॉय कॅथॉन 25 कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत येते, है ना. तर लक्षात ठेवा काय त्याबद्दल पाहूया. इलेक्ट्रॉनिक खेळण्यांच्या क्षेत्राला चालना देण्यासाठी भारतात प्रथमच इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या संशोधन उपक्रम अंतर्गत सीडॅक नोएडा येथे ई टॉय कॅथॉन 25 आयोजित करण्यात आले. यामध्ये सर्जनशीलता, शिक्षण, बाल विकासाला चालना देणारी आकर्षक आणि शैक्षणिक खेळणी दाखवली आहे. कोइंबतूर येथील Shrikrishna college of engineering and टेक्नॉलॉजीने सर्वोच्च पारितोषिक जिंकले आहेत. म्हणजे जे खेळण्याच्या क्षेत्राला महत्व देण्यात त्यामध्ये कोण नंबर 1 आले? कोइंबतूर येथील Shrikrishna college of engineering and technology सर्वोच्च पारितोषिक जिंकलेले आहे. ठीक आहे, चलो पाचवा प्रश्न बघतो.
ग्रीड कॉन 25 आंतरराष्ट्रीय परिषद आणि प्रदर्शनाचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर ठीक आहे, आपण पाहूया कुठे करण्यात आला असा प्रश्न विचारलाय मित्रांनो. जर आपण पाहायला गेलं तर तो नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेला आहे. ठीक आहे, भारताच्या पॉवर ग्रीडला बळकटी देण्यासाठी आणि अक्षय ऊर्जा एकात्मतेमध्ये नवकल्पना चालना देण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून केंद्रीय ऊर्जा आणि गृहनिर्माण शहरी व्यवहार मंत्री श्री मनोहरलाल खट्टर यांनी 9 मार्च 25 रोजी ग्रीडकॉन 25 आंतरराष्ट्रीय परिषद आणि प्रदर्शनाचे उद्घाटन केले. हा भव्य कार्यक्रम केंद्रीय ऊर्जा, नवीन ऊर्जा, अक्षय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद येसो नाईक यांच्या उपस्थितीत IICC Yashobhoomi Dwarka नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला. कुठे मित्रांनो? यशोभूमी द्वारका नवी दिल्ली. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ग्रीडकॉन 2025. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट सहावा, 1 ते 4 मे दरम्यान टिंबटिंब जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषदेचे पहिले संस्करण कुठे होणार आहे असा प्रश्न विचारला. लक्षात ठेवा, कुठे झाले आहे किंवा कुठे होणार आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. आपण जर बघायला गेलं की प्रत्येक म्हणजे प्रश्न इतका इम्पॉर्टंट हा जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद तर ती मुंबईमध्ये होणार आहे 1 ते 4 मे. Next, national mineral development corporation लिमिटेडचे अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अमिताभ मुखर्जी यांची नियुक्ती करण्यात आली. तर काय आहे पाहूया आपण. ऍक्च्युली हा थोडासा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, राष्ट्रीय खनिज विकास महामंडळ limited, national mineral development corporation Bharat सरकारच्या पोलाद मंत्रालयाच्या अंतर्गत सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आहे. कोण कोण मित्रांनो? राष्ट्रीय खनिज विकास महामंडळ आणि नॅशनल मिनरल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. ठीक आहे, स्थापना 1958, मुख्यालय कुठे? हैदराबाद, तेलंगणा. लक्षात ठेवा, हैदराबाद, तेलंगणा. ठीक आहे, नववा प्रश्न, आठवा प्रश्न पाहतोय आपण, लक्षात ठेवा. ठीक आहे, भारत सरकारने कलकत्ता उच्च न्यायालयाचे विद्यमान न्यायाधीश जय माल्या बागची यांची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून नियुक्ती अधिकृतपणे अधिसूचित केली. ऍक्च्युली पुन्हा त्याचं कोण पाहिजे ते उत्तर जय माल्या बागची, लक्षात ठेवा. प्रश्नामध्ये उत्तर आले, लक्षात ठेवा. ठीक आहे, केंद्रीय कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी एक्स पूर्वी ट्विटरवर एका पोस्टद्वारे ही घोषणा केली, ज्यामध्ये भारताच्या सरन्यायाधीशांची सल्लामसलत केल्यानंतर राष्ट्रपतींनी ही नियुक्ती केल्याची पुष्टी केली. ठीक आहे, ओके, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि असं म्हटलं जातं की 2031 मध्ये सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश होऊ शकतील असं म्हटलं जातं. ते पुढे आपल्याला बघता येईल. ठीक आहे, नेक्स्ट नववा प्रश्न, वार्षिक पत्र महोत्सव 25 कुठे आयोजित करण्यात येणार आहे?
असा एक प्रश्न, तर नवी दिल्लीमध्ये तो आयोजित करण्यात येणार आहे. सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत येणारी भारतातील प्रमुख साहित्यिक संस्था साहित्य अकादमी 7 मार्च ते 12 मार्च दरम्यान नवी दिल्ली रवींद्र भवन येथे वार्षिक पत्र महोत्सव 2025 आयोजित करणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्रीय संस्कृती आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांच्या हस्ते होईल आणि साहित्य जगातील नामांकित व्यक्ती उपस्थित राहतील. ठीक आहे, वार्षिक पत्र महोत्सव 25 नवी दिल्ली येथे होणार आहे. ठीक आहे, ओके. 10वा प्रश्न, महिलांच्या सुरक्षेसाठी सरकारने एक नवीन प्रोजेक्ट हिफाजत सुरू केला आहे, तर कोणत्या राज्य सरकारने सुरू केला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर पंजाब सरकारने सुरू केलेला आहे. कुठल्या सरकारने सुरू केला आहे? हिफाजत नावाचा प्रकल्प जो आहे तो पंजाब राज्याने सुरू केलेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. मित्रांनो, काही प्रश्न असे असतात की सांगू शकत नाही कधी आणि कुठल्या प्रकारचा येऊ शकतो, म्हणून आपण महत्त्वाचे रोजचे 20 प्रश्न घेतो जेणेकरून आपल्याला प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा होऊ शकतो. कॅबिनेट मंत्री बलजीत कौर यांच्या हस्ते 6 मार्च रोजी चंदीगड येथे या उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश कोणत्याही प्रकारच्या हिंसाचारामुळे पीडित महिलांना तात्काळ मदत करणे हा आहे. याशिवाय सखी वेब पोर्टलच्या माध्यमातून बचाव कार्यावर लक्ष ठेवले जाणार आहे. टीप हिफाजत प्रकल्प सुरू केल्यानंतर कोणत्याही महिलेला 10 मिनिटात मदत देण्याचा दावा करण्यात आलेला आहे. खूप चांगलं होईल, 10 मिनिटात एखाद्या महिलेला मदत होऊ शकते. ठीक आहे, पुढे 11वा प्रश्न, राष्ट्रीय महिला आयोग आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त टिंबटिंब नावाच्या विवाहपूर्व समुपदेशन केंद्राचा एक नवीन उपक्रम सुरू केला आहे. तर उत्तर आहे तेरे मेरे सपने. लक्षात ठेवा, हा उपक्रम सुरू केला आहे राष्ट्रीय महिला आयोग आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त विवाहपूर्ण समुपदेशन केंद्राचा एक नवीन उपक्रम तेरे मेरे सपने हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी कोणत्या शहरात मायक्रोसॉफ्ट कॅम्पसची पायाभरणी केली? तर नोएडामध्ये केलेली आहे. कुठे केली आहे? नोएडामध्ये करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, सेमीकंडक्टर 2025 साठी इंडिया इलेक्ट्रॉनिक्स अँड सेमीकंडक्टर असोसिएशनच्या टेक्नोव्हेशन स्टार्टअप पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर उत्तर आहे अग्नितने जिंकलेला आहे. लक्षात ठेवा, हा ऑप्शन नंबर 1 करेक्ट आहे. पुढं 14वा प्रश्न, ठीक आहे, हा प्रश्न थोडा रिपीट झाला I think so. Project Hifazat महिलांची सुरक्षा आणि प्रतिष्ठा सुनिश्चित करण्यासाठी कोणत्या सरकारने सुरू केलं? तर उत्तर आहे पंजाब सरकारने सुरू केलं. मित्रांनो, असे काही प्रश्न जर रिपीट झाले तर लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट असतो. एखादा प्रश्न रिपीट होऊ शकतो कधी कधी मित्रांनो, आणि हा प्रश्न सुद्धा आपल्याला ताकदीचा आणि कसा हा प्रश्न कुठल्या पद्धतीने येईल आपण सांगू शकत नाही. ठीक आहे, पण तो सुद्धा प्रश्न घेतलेला आहे. भारताने टिंबटिंब टँकसाठी इंजन पुरवण्यासाठी रशियन कंपनीसोबत करार केला आहे. तर T-72, लक्षात ठेवा, T-72 टँकसाठी इंजन पुरवण्यासाठी रशियन कंपनीसोबत करार केलेला आहे.
16वा प्रश्न, भारतातील पहिल्या AI सक्षम सौर उत्पादन लाईनचे उद्घाटन कोणी केले? तर प्रल्हाद जोशी यांनी याचे उद्घाटन केलेले आहे. 17वा प्रश्न पाहतोय आपण मित्रांनो, 17 क्वेश्चन लक्षात ठेवा. 17 नंबरचा क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी दिल्ली येथे महिला समृद्धी योजना सुरू केली आहे. ॲक्च्युली सुरू केली आहे तर महिलांना या महिला समृद्धी योजनेअंतर्गत किती पैसे मिळणार आहे? तर 2500 रुपये देण्यात येणार आहे दिल्ली येथे. लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त JP Nadda यांनी दिल्ली महिला समृद्धी योजना सुरू केली आहे. त्या अंतर्गत किती रुपये देण्यात येणार आहे? 2500 रुपये देण्यात येणार आहे. ठीक आहे, ॲक्च्युली असा प्रश्न आहे की किती रुपये देण्यात येणार आहे, तर 2500 रुपये देण्यात येणार आहे. कोणाला? महिलांना. नेक्स्ट, चपचार कूट हा कोणता भारतीय राज्यातील प्रमुख सांस्कृतिक उत्सव आहे? ठीक आहे, हा पण एक महत्वाचा आहे. छपचार आहे, लक्षात ठेवा, छपचार लक्षात ठेवा, तर मिझोराम मध्ये आहे. ठीक आहे, च पण चालतो, छ पण चालतो, लक्षात ठेवा. प्रोनाऊन्सिएशन असं आहे, छपचार किंवा चपचार कूट कोणत्या भारतीय प्रमुख सांस्कृतिक उत्सव आहे? तर मिझोरामचा आहे, लक्षात ठेवा. पुढे 19वा, भारतामध्ये कोणत्या क्षेपणास्त्राचे अलीकडेच गांडीव असे नामकरण करण्यात आलेले आहे? ठीक आहे, हा सुद्धा शब्द खूप महत्वाचा आहे. अस्त्र MK3 लक्षात ठेवा, अस्त्र MK3 याचे नाव बदलण्यात आलेले आहे. महाभारतात खूप मोठा शब्द आहे, लक्षात ठेवा, याचा अर्थ प्रकट होतो म्हणून ते नाव देण्यात आलेले आहे. पुढं, पाकिस्तान सरकारने अफगाण नागरिक कार्डधारकांना स्वेच्छेने देश सोडण्यासाठी टिंबटिंब ही अंतिम तारीख जाहीर केली आहे. पाकिस्तान सरकारने अफगाण नागरिकांना, लक्षात ठेवा, ही पण एक तारीख खूप महत्वाची आहे, तर 31 मार्च पर्यंत तारीख दिलेली आहे. आणि मित्र हो, आजचा प्रश्न, नुकतेच आलेले अल्फ्रेड चक्रीवादळ कोणत्या देशात आले आहे? भारत, श्रीलंका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया. आपल्याला उत्तर सांगायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण सर्वचे सर्व प्रश्न घेतले, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.